उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांचा अस्थी कलश आज गोंदियातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात आणण्यात आला. यावेळी गोंदिया शहर व परिसरातील हजारो नागरिकांनी आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अस्थी कलशाचं दर्शन घेत स्वर्गीय अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. आज दुपारी गोंदिया शहरालगत असलेल्या कोरणी घाटावर विधीपूर्वक अस्थी कलशाचं विसर्जन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमावेळी उपस्थित कार्यकर्ते व नागरिकांनी स्वर्गीय अजित पवार यांच्या स्मृतींना उजाळा देत त्यांना अखेरचा निरोप दिला. या श्रद्धांजली कार्यक्रमाला आमदार राजकुमार बडोले, माजी आमदार राजेंद्र जैन यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
राजू भैया, काय सांगाल, आज अजितदादांचे या ठिकाणी अस्थिकलश आणण्यात आलेलं आहे, काय सांगाल एकंदरीतच?
पूर्ण राज्यासाठी आणि आम्ही सर्वांसाठी दुःखाची गोष्ट आहे आणि माननीय स्वर्गीय अजितदादा पवार यांचे पवित्र अस्थि कलश आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दर्शनासाठी आणलेले आहात आणि इथे गोंदियाला पण आज दुपारी 1पर्यंत इथे दर्शनासाठी कलश ठेवण्यात आलेले आहे आणि याच्यानंतर हे पवित्र अस्थि कलश घेऊन आम्ही कोरणी घाटवर जाणार आणि तिथे विधिविधानच्या माध्यमातून हे पवित्र कलश आणि अस्थि विसर्जन तिथे होणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे की पूर्ण राज्यात एक गहरा दुखवटा आहे, एक शोक आहे आणि हे क्षती अपूर्णीय आहे, म्हणून आम्ही सर्व मिळून त्यांच्या चरणी श्रद्धांजली अर्पित करतो.
अजितदादांच्या आठवणी काय सांगाल?
च्या गोंदिया आणि भंडारावर अतिविशिष्ट प्रेम होता आणि त्यांना जे त्यांचं राजकारण होता या राजकारणामध्ये गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याचे विकासासाठी आणि विशेष तौर पर म्हणजे प्रफुल्ल पटेल साहेबांनी जे इरिगेशनसाठी आपला फंड आणि इरिगेशनसाठी जे कामं सांगितलं त्यांना अजितदादांनी प्राधान्यताने इथे प्रचंड आपल्याला फंड दिला आणि मोठे मोठे प्रकल्प माननीय खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या विनंतीवर अजितदादांनी ते सर्व क्लिअर करून दिले आणि यासाठी अजितदादाचा एक विशिष्ट प्रेम गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यावर होता, हे अविस्मरणीय राहील आणि जेव्हापर्यंत सूरज चांद राहतील तेव्हापर्यंत अजितदादाची याद आमच्या सर्वांच्या मनात राहते.
Thank you.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.